मागच्या गुरुवारी आम्ही सगळे मंडळी ज्या वेळेला अक्कलकोट या ठिकाणी प्रवासामध्ये होतो, तिथे चाललेलो होतो, त्यावेळेला आम्हाला आपल्या गावातलं फोन आले की दरवर्षी गुरुवारच्या दिवशी आम्ही सकाळी काहीतरी 9 वाजता 9:30 वाजता ते म्हणले आम्ही आरतीला यायचो आणि आज अचानकरित्या ज्या वेळेला आम्ही काही मंडळी आरती करता आलो तर आमच्यातल्या काही लोकांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि दगडफेक झाल्यानंतर पोलीस लोकांनी मध्यस्थी केली असं सांगण्यात आलं आणि मध्यस्थी करून पोलीस लोकांनी जसं त्यांचं काम असतं बॅलन्स करायचं, 4 याचे आणि 4, पण आज तुम्ही सांगितलं, आता मी तुम्ही सांगितलं कॅमेरे आहेत, तेव्हा मी पाहिलं इकडे तिकडे, तेव्हा मी माझी नजर गेली कॅमेऱ्यावर. आता पोलिसांनी ते बॅलन्स यांना मतच मागायचे नाही, ते बॅलन्स कशाला करतात? आता मोनिका त्यांनी बॅलन्स केलं चालत, आम्ही बॅलन्स केलं चालत, यांनी बॅलन्स केलं चालत, आपण समजू शकतो. पण पोलिसांना कधीपासून मतं मागायची वेळी मला हे समजत नाही. ते बॅलन्स कशा करता करतात? आणि पोलिसांनी एक अजून एक मोठी चूक त्या FIR मध्ये केली. त्या दिवशी काही बांधव त्या दिवशी नगरला रविवारच्या दिवशी आले, त्यांनी सांगितलं की समोरच्या पार्टीची FIR केली, FIR मध्ये त्यांनी सांगितलं त्या देवस्थानचा त्यांच्या बाजूने उल्लेख केला. जशी FIR घेत असताना कुठल्या प्रकारे तुम्ही घेताय, काय घेताय याचा देखील कुठेतरी हा बंधन हे पोलिसांनी स्वतः पाळून घेतलं पाहिजे. समोरचा देतोय, समोरचा सांगतोय म्हणून कुठल्याही प्रकारे कुठली FIR दाखल करणं हे काय भारताच्या संविधानाला धरून नाहीये, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून नाहीये. हे फक्त विशिष्ट वर्गाला खुश करणं आणि पोलीस प्रशासनावर कुठल्याही प्रकारे आक्षेप घेऊ नये आणि म्हणून आपल्याकरता आपल्या सोयीप्रमाणे FIR दाखल करून घेणं ही कुठेतरी या गावच्या देखील दृष्टिकोनातून हे गावाला धरून नाही. आज काय भारतामध्ये कुणीतरी प्रत्येकाने आपल्याला येणार आणि सांगावं काय इतिहास आहे ही काय आवश्यकता कोणाची नाहीये. त्यामुळे भारत देश आणि विशेष करून महाराष्ट्र हा अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरच्या काळापासून हा इतिहास फक्त आणि फक्त हिंदूंचाच आहे, याच्यामध्ये कोणी सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून ज्या वेळेला काय अतिक्रमण झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये काही वेगळे लोक इथं आपलं सैन्य घेऊन आले, त्यावेळेला लोकांचं धर्मांतर झालं आणि त्याच्यानंतर ही संख्या वाढलेली आहे.
आणि मग हे जे ठाणं आहेत त्या ठाणांचा देखील इतिहास फक्त आणि फक्त आपल्या हिंदूंचाच आहे. हे प्रामुख्याने आपण प्रत्येक व्यक्तीला सांगितलं पाहिजे. जसं आता सागरभाईंनी सांगितलं, ही आपली चूक होती. मी नेहमी सांगत असतो, एकच व्यक्ती येतो, फार समुदाय येत नसतो, एक व्यक्ती येतो, एक व्यक्ती येऊन आपल्यात बसतो, उठतो, एक वर्ष नाही तर 10-10 वर्ष तो आपल्यात राहतो आणि आपलेच लोक त्याची वकिली करतात. खूप चांगला आहे, त्याचा काही त्रास नाही. तो आपल्याला दिवाळीत येतो, दसऱ्यात येतो, अजून कशात येतो. आपले जेवढे उत्सव असतात, सण असतात, गणपती असतात, तो आरती चालू असल्यावर टाळ्या देखील वाजवतो. ते तुम्ही बघता आणि असं सांगतात असं काय एखाद्याला तो असं काय त्यांनी धर्मांतरच केलेलं आहे असं एवढं सांगत बसतात. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही पण त्याच्यामध्ये एवढं वाहून जाता. आणि मग त्याच्यानंतर जी प्रक्रिया चालू होती 2-5 वर्षांनी, 10 वर्षांनी, ती प्रक्रिया होती भगव्याचं रूपांतर हिरव्यामध्ये करण्याची. आणि त्याचाच एक भाग आहे तुम्हाला सांगतो आज ही जी परिस्थिती आहे ती त्याचाच एक भाग आहे की आपल्यामध्ये आले, हळूहळू आले, ते काही नव्हतं. ते शेड होतं का पूर्वी?
नव्हतं.
इथे हे प्लेइंग होते का पूर्वी? ते कोणाच्या मान्यतेने बसतो? तुमच्या मान्य. आम्ही नव्हतो त्यावेळेस कोणी. आज तुम्ही आम्हाला बरोबर काढायला बोलवलं, लावायला तुम्ही आणि काढायला. ही सगळी परिस्थिती आपली तुमची एकट्याची नाही, गाव तुमच्या गावातली नाही, ते आपल्या सगळ्या लोकांनी सगळ्या ठिकाणी ही जागृत होण्याची वेळ. ही वेळ काय इथे आपल्यावरती? चला कालपर्यंत काय घडलं हा भाग सोडून द्या, पण उद्यापासून काय घडवायचं हे आपल्या हातामध्ये. भारत देशाच्या फाळणीपासून यांनी सांगितलं. ते का सांगावं लागतं? कारण की आपल्या सगळ्यांना अजूनही आपण छोट्या छोट्या जातींमध्ये विखुरले गेलो. हे विखुरल्या गेल्यामुळं हे आज आपल्यावरती परिस्थिती ओढवली जाते. आज आपल्यावरती दगडफेक होती, आज आपल्यातल्या काही लोकांना मारहाण होती. आणि लोक किती आपल्या हजारोने, त्यांचे किती 100-500. आणि या परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या लोकांना जर आज इथं जर आपल्याला आंदोलन करावं लागत असेल, पोलीस प्रशासनाला हस्तक्षेप करावा लागत असेल, हे तुम्हाला सांगतो आपल्या दृष्टिकोनातनं आपल्या सकल जो काही हिंदू समाज आहे त्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अगदी शर्मेची बाब आहे. हे काय आनंद नाही तुम्हाला सांगतो, हा आपल्या सर्वांकरता फार एक मोठा आघात आहे. ही आपल्या सर्वांवरती आलेलं एक फार मोठा संकट आहे, ते आपण वेळोवेळी ओळखलं पाहिजे. आज आपल्या तालुक्यामध्ये असणारं मढीगाव, तिथं त्यांनी निर्णय केला की कुठल्याही गैर हिंदू जे असेल त्याला कुठल्याही प्रकारे दुकान लावून देणार. आज कुठल्याही त्यांचे देवस्थान आहेत, आपल्या किती लोकांचे दुकान असतात मला सांगा बरं.
एकही उदाहरण कोणी महाराष्ट्राच्या नकाशावरती सांगू शकत नाही. एकही उदाहरण. मागच्या काही दिवसापूर्वी आम्ही 15 दिवसापूर्वी आम्ही शनिशिंगणापूरला गेलो, तिथे असाच प्रकार. आपण गाफील राहतो. हळूहळू हळूहळू हे लोक 1चे 2, 2चे 4, 4चे 8 आणि हळूहळू वाढत जातात. मग नंतर ज्या वेळेला जसं मी सांगितलं की बोट दिलं की मनगट धरायचं, मनगट दिलं खांद्यावर बसायचं, ही आपली परिस्थिती आहे. आणि ज्या वेळेला आपल्या घरापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण जागृत होत नाही. आणि आज तुम्ही लक्षात घ्या, ते आपल्या घरापर्यंत आलेले आहेत. ही भगवे जे आहे ही आपली सर्वांची अस्मिता आहे, हे लक्षामध्ये घ्या. याचा जेव्हा विषय येईल तेव्हा कुठेही कॉम्प्रोमाइज होता कामा नये, हे लक्षात ठेवायचं.
जय श्रीराम.
हे ज्या वेळेला तुम्हाला सांगतो याच्यावरती कुठेही मागं पुढे पाहायचं नाही. आता तुम्ही सांगता कॅमेरे काढा, आता तुम्ही सांगता ते कलर बदला, तुम्ही काय करत इतके दिवस? आता काय प्रत्येक वेळा तुम्ही कुणीतरी येणार, वाट बघणार, गावात यायचं. ते गावात होता कसं त्या मरकडांनी पुढाकार घेतला, तुम्ही का नाही घेतला? जिथं मढीला सगळे लोक होते, आपल्यातले किती लोक आले होते, किती लोक आले, आपल्यातलं काय ते त्यांचं बघून घेतील, हीच परिस्थिती. पण ते आले ना आपल्यासाठी आधी. आपलं प्रत्येकाचं कर्तव्य, ज्या ज्या वेळेला आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा आहे त्या कोपऱ्यापासून इकडं पुणे जिल्ह्याची बॉर्डर लागते आणि इकडं नाशिक जिल्ह्याची बॉर्डर लागते, इकडं बीड जिल्हा लागतो. त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला असं कुठल्याही ठिकाणी संकट येईल, आज माध्यम सोपं आहे, सोशल मीडियाचं आपल्याला कळतं, इथं संकट आलं तर एक दिवस आपण प्रत्येक हिंदू बांधवांनी त्या ठिकाणी जाण्याकरता काढलाच पाहिजे, अशा प्रकारचा निश्चय आपण प्रत्येकाने केला. आज तुम्ही अपेक्षा करता तुमच्यावर संकट आलं, गावावर आलं, सगळे लोक आले पाहिजेत, तर प्रत्येक ठिकाणचा व्यक्ती अशीच अपेक्षा करतो की त्याच्यावर संकट आलं तर आपल्या प्रत्येक माणूस पोहोचला पाहिजे. मागच्या गुरुवारी जर घडलंय तर 4 दिवस अगोदरची वेळ ठरली की गुरुवार, पुढचा गुरुवार या ठिकाणी येणार, तर आपण प्रत्येकाने आलं पाहिजे. आज बरेच ठिकाणून बाहेरचे लोक आले आणि म्हणून जसं आपल्याकडे जसं अपेक्षा करता तसं प्रत्येक ठिकाणी आपल्या जिल्ह्यामधला, प्रत्येक जिल्ह्यामधला, तो आपल्या अहिल्यानगरच नाही, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असं संकट येईल त्या त्या जिल्ह्याच्या लोकांनी एक दिवस आपण जसं कार्तिकीला उपास धरतो, आषाढीला उपास धरतो, चतुर्थीला उपास धरतो, तर तसं महिन्यातले काही दिवस येतील. 12 महिने असतात 365 दिवसामध्ये, एका महिन्यात असं झाला की एखाद्या तालुक्यामध्ये येईल वेळ 5-6 वेळा होईल एका महिन्यात. तर असं 12 महिन्यामध्ये आपल्याला किमान 20-25 वेळा जावं लागेल. तर आपण निश्चय केला पाहिजे. कशा करता जायचं? हे कोणते मत मागायला नाही जायचं आपल्याला, कुठल्या राजकीय सभेला जायचं नाही. हे फक्त आपल्याला जायचंय छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या भगव्या पताकाचं रक्षण करण्याकरता आपल्याला जायचं. हा छत्रपती संभाजी राजेंचे जे ह्या लोकांनी हाल केले कसं विसरू शकतो आपण? जोपर्यंत आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाच्या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत आपण हा लढा हा कायम ठेवला पाहिजे. आणि म्हणजे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. हे काय ठराविक आज नाथांचं आलं म्हणून पालवे महाराजांनी यायचं असं नाही, एखाद्या दुसऱ्या कुठल्या गावचं आलंय म्हणून मरकडाने जायचं असं नाही. आज आम्ही सगळे लोक इथं आलो आणि इथंच नाही तर आम्हाला ज्या ज्या ठिकाणी संकट येईल, आम्हाला जिथं जिथं कळल, जिथं जिथं शक्य होईल, आमच्यासारखे लोक कुठलाच विचार करणार नाही. आम्ही फक्त विचार करणार, आम्ही फक्त एकच विचार करणार की रक्षण करायचंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या पताकाचं रक्षण करायचंय. या विचार हा आपल्याला नेहमी लक्षात ठेवून आपल्या पुढे काम करायचं. पण बाकीचं आता मी काय जिल्ह्यामधलं राज्यामधलं सांगत बसणार नाही. त्याच्याकरता आज आपल्याला फार इथं काय करण्याचं मला वाटत नाही आवश्यकता आहे. पण आज लक्षात ठेवा, इथांची आरती झाली, कार्यक्रम झाला की पुढच्या काळामध्ये जबाबदारी आता तुमची. आणि जर तुम्ही आता आम्ही गेलो, तुम्ही परत कोणाला तरी सांगताल असं झालं तसं झालं. आता या आपली गावातली लोक एकत्र राहणार. तुम्ही एक विचाराने तुम्हाला सांगतो, हे सगळ्या बाबी लक्ष ठेवा. आणि प्रत्येक गुरुवारी जर तुमचा दिवस जर असाल तर प्रत्येक गुरुवारी आदल्या दिवशी गावामध्ये ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये तुमचा असेल ना, माहिती गावात आवाज जात असेल ना का नाहीये, तर तिथून आवाज द्यायचा की सकाळचा टायमिंग काय ठरलाय आणि त्याच्या अगोदर गावातल्या घरटी माणूस या ठिकाणी आला पाहिजे. याच्याकरता जनजागृती करण्याचं काम आपल्या गावाच्या प्रमुख मंडळी. त्यामुळे आपण आता इथून पुढच्या काळामध्ये जागरूक राहा. मी आता फार विषयांतर जसं सांगितलं बोलत नाही, वेळ घेत नाही. आता ताई बोलतील, आपण आरती करणार आणि सर्वांनी इथून जात असताना आज मी नेहमी प्रत्येक कार्यक्रमात सांगतो, तुम्हालाही सांगतो की सोशल मीडियाचं माध्यम आहे. आपला आवाज कधी जाईल? इथं गावात बसून काय जिल्ह्यामध्ये आवाज जाणार नाही, राज्यामध्ये आवाज जाणार नाही, आपण तो आवाज जाणार नाही. आणि म्हणून या इथाची घटनाक्रम एखाद्या व्यक्तीने सगळा आपला सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकावा आणि त्याला सगळ्यांनी आपापल्या ग्रुपवर, व्हॉट्सअपवरती, जे काय फेसबुक असेल, जे काय असेल त्याच्यावरती तुम्ही टाका आणि त्याचं समर्थन करण्याचं काम जो जो भगवाधारी असेल त्यांनी त्यांनी त्याचं समर्थन करण्याचं काम करावं अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि आता प्रशासनाने इथं काय आमचं काय हार बीर काय ताब्यात घेतलंय ते तुम्हाला सांगतो, आमच्या ताब्यामध्ये द्या. आम्हाला इथं कायदेशीर मार्गाने या ठिकाणी जी काही पूजा अर्चा ती करू द्या. इथं वेगळं वळण द्यायचं काम तुम्ही करू नका, नाहीतर हे जर एकदा उसळलं तर जिल्ह्याभर तुम्हाला सांगतो याचे पडसाद पडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आणि कोणालाही इथून गेल्यानंतर पोलीस प्रशासनाने बॅलन्स टार्गेट हे हिंदू समाजाला या ठिकाणी करू नये अशी एक नम्रतेची विनंती या पोलीस प्रशासनाला आम्ही सगळे या ठिकाणी करतो. आणि आपण सर्वांनी आता मोनिकाताईंचं भाषण झाल्यानंतर या ठिकाणी आपण आरतीचा कार्यक्रम हाती घेणार आहे.
उठा दांडे! उठा दांडे!
छत्रपती.